नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी प्रेमलता, छत्तीसगड, दंतेवाडा येथे राहते. माझ्या डोक्यात, मानेत व पाठीत प्रचंड वेदना व्हायच्या. औषध घेण्याबाबतीत मी खूप तत्पर नव्हते. यावेळेस वरयज्ञात तुमचे शरीर तुमचे शरीर नाही, त्याची काळजी घ्या, त्याचा गैरवापर करू नका या महावाक्याचे स्पष्टीकरण केले. मी जेव्हा हे ऐकले तेव्हा मला महान अंतर्ज्ञान मिळाले, कारण जे सांगितले होते मी तेच सर्व करत होते. मला माझ्या चुका समजल्या. प्रक्रियेत मी माझ्या शरीराची क्षमा मागितली व प्रक्रियेनंतर माझे संपूर्ण हीलिंग झाले. मी माझ्या शरीराची काळजी घेईन असे मी श्री परमज्योतींना वचन दिले. माझे तुमच्यावर किती प्रेम आहे हे मी शब्दात सांगू शकत नाही. हे श्री परमज्योती. जय बोलो आरोग्य प्रदाता श्री परमज्योती की जय.